आपल्या लेकीचं मोठ्या थाटामाटात लग्न व्हावं ही प्रत्येक आईबापाची इच्छा असते. मात्र आर्थिक परिस्थितीमुळे अनेकांना आपली स्वप्न पूर्ण करता येत नाहीत. अशाच मातापितांना मदतीचा हात पुढं केला आहे तो Chemist Association of Pune District यांनी. माजी आमदार जगन्नाथजी उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त 22 जानेवारी रोजी पुण्यातील महालक्ष्मी लॉन्स येथे सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होणार आहेत. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या जोडप्यांना साखरपुडा, हळदी ते लग्नापर्यंतचा संपूर्ण पोशाख देण्यात येत आहे.
छान वाटतंय की आईबापांचं म्हणजे मुलीचं असतं की छान लग्न व्हावा, काही अडचणीमुळे होऊ शकत नाही. तर आत्ता आम्हाला विवाहाचा लाभ भेटला आहे, तर इथून सगळ्या सोयीसुविधा दिल्या जात आहेत.
सामुदायिक विवाह सोहळ्यात आपल्या लेकीची संपूर्ण हौसमौज पूर्ण केली जात असल्याने हे सर्व सांगताना वडिलांना देखील गहिवरून आलं आहे.
तर माझी ऐपत नव्हती, पण आमदार माननीय जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे ह्यांच्या पुण्याईनं आज माझ्या मुलीचं व्यवस्थित लग्न होते. शिवाय तिला सगळा परपंच, तिला मणिमंगळसूत्रासहित हळदीच्या साखरपुड्याच्या साड्या, चप्पल हे सगळं अगदी व्यवस्थित नियोजनबद्ध आणि चांगल्या ठिकाणी महालक्ष्मी लॉन्ससारख्या ठिकाणी इतका मोठा कार्यक्रम अगदी मनापासून आप्पासाहेब शिंदे यांचा आभार आहे. आणि ही माहिती मला माहीत नव्हतं काय, पण कोदरे मॅडम ज्या मुंडव्यात राहतात त्यांच्यामार्फत ही माहिती मिळाली आणि जेणेकरून आमचं स्वप्न साकार झालं.
समाजामध्ये एखाद्याचा वाढदिवस म्हटलं की मोठे सोहळे आयोजित केले जातात आणि त्यावर वारेमाप पैसा खर्च होतो. परंतु माजी आमदार जगन्नाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सामुदायिक विवाह सोहळा समाजापुढे नवीन आदर्श निर्माण करणार आहे.